अनेक वर्षापासून भोकरदनची नगर परिषद तुमच्या ताब्यात आहे आणि यावेळेस सुद्धा आता भाजपकडनं चांगला जोर लावला जातोय. खरं तर भाजप आणि Congress मध्येच हा थेट सामना जो आहे तो रंगताना पाहायला मिळतोय. काय सांगणार?
निश्चितच या जनतेनं कायम आमच्या Congress वर आणि आमच्यावर इथं विश्वास टाकलेला आहे आणि यावेळेलाही मला खात्री आहे की Congress ला ही जनता Congress च्या मागे राहील, कारण की मागच्या वेळेला BJPनं पूर्ण ताकद लावली. आताचे आमदार आणि त्यांचे पिताश्री माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे हे त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष असताना ही निवडणूक झालेली होती. त्यावेळेलाही त्यांनी पूर्ण जोर लावल्यानंतर ही Congress च्या पाठीमागे, त्यावेळेलाही स्वतंत्र आम्ही तिन्ही पक्ष स्वतंत्र लढलो. त्यावेळेला या जनतेनं Congress ला विश्वास दाखवला आणि नगराध्यक्ष आणि 9 नगरसेवक, 17पैकी 9 नगरसेवक त्यावेळेलाही Congress ला निवडून दिले होते. म्हणून सातत्यानं या Congress वर या जनतेनं भोकरदनच्या विश्वास टाकलेला आहे आणि Congress नंही त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरवून त्यांना ज्या नित्य नगरपालिकेकडनं ज्या सोयीसुविधा आणि त्यांना पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, हा सोडवण्याचा आणि त्यांचे दैनंदिन याच्यात मदत करण्याचं Congress नंही त्यांच्या विश्वासाला साथ देण्याचं काम केलेलं आहे.
बरं, पण आमदार असं म्हणतायत की आता महाविकास आघाडीला उमेदवार तरी मिळतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. म्हणजे त्यांनी टोला मारलाय तुम्हाला.
हे तुम्हाला हे उमेदवार मिळतात का नाही त्यांनीच बघितलं पाहिजे, स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि हे तुम्हाला 17 तारीख झाल्यानंतर यादी आल्यानंतर तुम्हाला Congress कडनं किती उमेदवार भरलेले आहे आणि त्यांना मोठ्या मुश्किलीनं नाईलाजानं कोणते कर्मचारी त्यांच्या संस्थेवरचे कर्मचारी काही स्वतः दबाव टाकून काही कर्मचारी आमच्या उमेदवारावर दबाव टाकून त्यांनी पळवण्याचा बराच प्रयत्न करतायत, पण त्यांच्या दबावाला कोणी बळी पडत नाही. आमच्याकडं 20 जागेसाठी जवळजवळ 50 ते 60 फॉर्म भरले जात आहेत आणि नगराध्यक्षाचे 3 फॉर्म आम्ही भरतोय आणि त्यातून आम्ही शेवटी विड्रॉलपर्यंत आमचे सगळे उमेदवार निश्चित करू आणि बाकीचे उमेदवार मागे घेऊ आणि पूर्ण ताकदीने समोर जाऊ.
बरं, तुमचे उमेदवार ठरलेत का? तुम्ही की 20 जागेसाठी पूर्ण लढण्यासाठी तयार आहात का?
आमचे 100% उमेदवार झालेले, 20च्या 20 जागेवर आमचे उमेदवार पूर्ण तिथं आम्ही फॉर्म भरून त्यांचे फक्त सबमिट करण्याचे बाकी राहिलेले आणि ते निश्चित आम्ही उद्या संध्याकाळच्या शेवटच्या ऑफिस आवरमध्ये आम्ही सगळे फॉर्म दाखल करणार आहे, कारण की एकही फॉर्म भरले गेले नाही, परवा सगळी झुंबड होणार. त्यामुळे आम्ही आमचे फॉर्म उद्या भरू आणि परवा आमची आघाडी झाली नाही तर सगळ्या याला बी फॉर्म परवा आम्ही लावू.
यदा कदाचित आघाडी जर झाली तर नगराध्यक्ष पदावर दावा कोणाचा राहील?
आघाडी झाली तरी Congress चाच दावा राहणार, कारण की सत्ता Congress ची होती, नगराध्यक्ष Congress चा होता. आघाडी झाली तर Congress चाच नगराध्यक्षाचा उमेदवार राहणार, नाही झाली तरी आम्ही पूर्ण याच्यावर आम्ही लढवणार.